ऐका, एकदा बाबासाहेब सूर्याला म्हणाले, लक्ष असावं माझे चुलते नितीन कुंभवडेकर, लक्ष असावं की एकदा बाबासाहेब सूर्याला म्हणाले, काय म्हणाले माहित नाही, सांगतो. बाबासाहेब सूर्याला म्हणाले, अरे तू तिथला तर मी इथला सूर्य आहे, तू तिथला तर मी इथला सूर्य आहे, आपण दोघेही एक करार करूया, आपल्या दोघात एक ठराव करूया, तू ताऱ्यांना प्रकाशमान कर, मी या साऱ्यांना प्रकाशमान करेन. आणि म्हणून म्हणायचं आहे की चुरा ले, चुरा ले, चुरा ले, चुरा ले, चुरा ले, अरे चुरा ले किसी का दिल, वो प्यार भरी नजर होती है.
चुरा ले किसी का दिल, वो प्यार भरी नजर होती है. कदरदानों के ही पास हमेशा सच्चे गुणों की कदर होती है. अरे, किसी के हाथ में किसी की तकदीर नहीं होती, लेकिन झुक जाता है सारे जहां का सर, वहां यकीनन मेरे भीमराज की तस्वीर होती है, यकीनन भीमराज की तस्वीर.
वहाँ यकीनन मेरे भीमराज की तस्वीर होती है.
आणि म्हणून बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं? बाबासाहेब काय म्हणाले? अरे, बुद्धाकडे वळवा म्हणाला. क्योंकि कुदरती हवाओं का कहीं दाम नहीं होता. लक्ष असावं. एकदा बाबासाहेबांची घोषणा सगळ्यांनी दिली पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आवाज नाही येत. मला वाटतं जेवण जिरलेलंच नाही.
भात थोडा जाड होता.
अजून जरा मला आवाज आला पाहिजे. मी मगातपासून बोंबटतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नाही, अजून नाही. आता एक शेर मारतो, त्यानंतर आवाज लय मोठा येईल. सगळ्यांना हगंदारीचा दगड माहिती आहे का? हगंदारी. आता आपल्या घराघरात शौचालय आलेत. आपण यापूर्वी नारवड्या नदीत जात होतो, तिकडे दगड अजून आहेत, आपण नाही गेलो. की हागंदारीच्या दगडासमोर कोहिनूर हिरा तोलू नये. ऐका, हगंदारीच्या दगडासमोर अरे कोहिनूर हिरा तोलू नये आणि जो 12 बापाचा असेल त्यांनी जय भीम कधीच बोलू नये.
बाबासाहेबांचा.
आता मोठ्याने आवाज येईल. प्रत्येकाने एकमेकांच्या तोंडाकडे बघा. जो नाही बोलला तो तुम्हीच ठरवा किती बापाचा. की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हा, आता आवाज आला. आता सगळे एकच बापाचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून म्हणायचं आहे की कुदरती हवाओं का कहीं दाम नहीं होता. अगर दिल में ना हो तो कोई काम नहीं होता. अरे, फकत मतलब के खातिर जो भीम जी का नाम लेते हैं, जहां में उन कमीनों का कहीं नाम नहीं होता, कहीं नाम नहीं होता.
अरे बुद्धाकडे, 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 त्या बुद्धाकडे, अरे बुद्धाकडे वळवा मनाला, बुद्धाकडे वळवा मनाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
बुद्धाकडे वळवा मनाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा मनाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
अंगीकारे, अंगीकारे, अरे अंगीकारे बुद्ध गुणाला, अंगीकारे बुद्ध गुणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
बुद्धाकडे वळवा मनाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा मनाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
सा रे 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 ग ग ग रे ग रे सा. सा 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 रे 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 ग ग ग रे ग रे सा.
सा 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 ग ग रे ग ग रे रे सा.
ए हे, आ, ए हे, आ. पानी में आग लगाने, मैं क्या करूं? हे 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 हे
बुद्धाकडे वळवा मनाला, अरे बुद्धाकडे वळवा मनाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
बुद्धाकडे वळवा मनाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा मनाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
ऐका, बाबासाहेबांनी काय म्हणाले? मी गेल्यावर माझ्या पाठी,
मी गेल्यावर माझ्या पाठी, मी गेल्यावर माझ्या पाठी,
बुद्ध प्रणाली जपण्यासाठी,
बुद्ध प्रणाली जपण्यासाठी, बुद्ध प्रणाली जपण्यासाठी.
मी गेल्यावर माझ्या पाठी,
मी गेल्यावर माझ्या पाठी, मी गेल्यावर माझ्या पाठी.
बुद्ध प्रणाली जपण्यासाठी,
बुद्ध प्रणाली जपण्यासाठी, बुद्ध प्रणाली जपण्यासाठी.
प्राण लावा, असे प्राण लावा, अरे प्राण लावा, प्राण लावा, लावा रे म्हणाला, प्राण लावा लावा रे म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
अरे बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
बबलू कडून दीपवंश सकपाळ, राजरत्न सकपाळ यांच्याकडून धम्मदान. जय भीम. आणि त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांना गाणं एकदमच पटलेलं आहे.
बुद्धाकडे वळवा म्हणाला,
अरे बुद्धाकडे वळवा म्हणाला, बुद्धाकडे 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 बुद्धाकडे
बुद्धाकडे बुद्धाकडे बुद्धाकडे बुद्धाकडे
बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
ऐका, मनात आपल्या जिद्द ठेवून,
मनात आपल्या जिद्द ठेवून, मनात आपल्या जिद्द ठेवून,
मोठे व्हारे शिक्षण घेऊन,
मोठे व्हावे शिक्षण घेऊन, मोठे व्हावे शिक्षण घेऊन.
बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण आमचा समाज शिकला, संघटित झाला आणि संघर्ष गल्ली गल्लीमध्ये करत असतोय. आपसा आपसात खरंच पटतंय की नाही?
बरोबर आहे.
म्हणून बाबासाहेब म्हणतात, मनात आपल्या जिद्द ठेवून,
मनात आपल्या जिद्द ठेवून, मनात आपल्या जिद्द ठेवूनी,
मोठ भारे शिक्षण घेऊन,
मोठे वारे शिक्षण घेऊनी, मोठे वारे शिक्षण घेऊनी.
कारण बाबासाहेबांनी ही गरिबीतून उडी मारली. शिक्षण घेण्यासाठी खूप खस्ता खाल्लेत. आणि म्हणून म्हणायचं आहे की चांभार घराण्यात जन्मलेला नेपोलियन बोनापार्ट अर्ध्या युरोप खंडाचा बादशाह झाला. चांभार घराण्यात जन्मलेला नेपोलियन बोनापार्ट अर्ध्या युरोप खंडाचा बादशाह झाला. ज्याच्या आई बापाचा पत्ता नाही तो रंगसोल मॅकडोनाल्ड ब्रिटनचा पंतप्रधान झाला. अरे कोळशाच्या खाणीत आणि दारूच्या गुत्त्यात काम करणारा अब्राहम लिंकन अमेरिकेचा राष्ट्रीय अध्यक्ष झाला. पण माणुसकी नाकारलेल्या समाजात जन्मलेला माझा भीमराव या भारताचा शिल्पकार झाला. या भारताचा शिल्पकार झाला. मनात आपुल्या जिद्द ठेवून,
मनात आपल्या जिद्द ठेवून, मनात आपल्या जिद्द ठेवून,
मोठे वारे शिक्षण घेऊन,
मोठे वारे शिक्षण घेऊन, मोठे वारे शिक्षण घेऊन.
अरे लात मारा, लात मारा, अशी लात मारा अडाणीपणाला, लात मारा अडाणीपणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
विकास तुमचा, विकास तुमचा हातात तुमच्या,
विकास तुमच्या हातात तुमच्या, विकास तुमच्या हातात तुमच्या,
सार काही समोर तुमच्या,
सार काही समोर तुमच्या, सार काही समोर तुमच्या.
लुटा तुम्ही, असे लुटा तुम्ही, अरे लुटा तुम्ही ज्ञानाच्या धनाला, लुटा तुम्ही ज्ञानाच्या धनाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
क्योंकि हम जब चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है. हम जब चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है. अरे हम जब ठहरते हैं तो तूफान भी ठहर जाते हैं. हमें बदलने की कोशिश ना करना हरगिज, क्योंकि हम बदलते हैं तो सारा इतिहास बदल जाता है. आणि म्हणून म्हणायचं आहे, अन्याय जर का, अन्याय जर का कोणी केला,
अन्याय जर का कोणी केला, अन्याय जर का कोणी केला,
जागा त्याची दावा त्याला,
जागा त्याची दावा त्याला, जागा त्याची दावा त्याला.
अन्याय जर का कोणी केला,
अन्याय जर का कोणी केला, अन्याय जर का कोणी केला,
जागा त्याची दावा त्याला,
जागा त्याची दावा त्याला, जागा त्याची दावा त्याला.
नका असे भिवू नका, अरे भिवू नका कधीही कुणाला, भिवू नका कधीही कुणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
या गीताचे गीतकार माझे मोठे बंधू सुयोगजी केदार काय म्हणतात, लक्ष असावं. सुयोगाचे ते माऊली नाही,
सुयोगाचे ते माऊली नाही, सुयोगाचे ते माऊली नाही,
सुयोगाचे ते माऊली नाही,
सुयोगाचे ते माऊली नाही, सुयोगाचे ते माऊली नाही.
बोधितरूची, बोधितरूची सावली नाही,
बोधितरूची सावली नाही, बोधितरूची सावली नाही.
बघा, आपलं गाव किंवा आपण इतक्या नशिबान आहोत की आपल्याला आज या मोठी वृक्षाखाली त्यांची जयंती करायला मिळते दर वर्षाला. आणि दुपारी आमच्या नितीन कुंभवडेकर साहेबांनी सांगितलं की हे वृक्ष आपल्या अण्णांनी लावलंय 1960 साली, आणि म्हणून हा प्रसंग आम्हाला हर वर्षी आपल्या गेल्या पिढ्या आणि आता याच्या पुढे कित्येक पिढ्या इथं जयंती करते आणि करणार. आणि म्हणून म्हणायचं आहे,
मागे मार, मागे मार, चपला मागे मार, मागे मार,
चला मेला भावपूर्ण श्रद्धांजली. विंचूवाला तात्या विंचू आले होते आणि त्या महेश कोठारे साहेबांनी मारलेला आहे गोळी घालून. आणि म्हणून म्हणायचं आहे, त्या विंचवाला पण कार्यक्रम आवडला होता, पण जाऊ द्या, तुम्हाला वाटतं दुश्मनांचा विंचू असेल. सुयोगाचे ते माऊली नाही,
सुयोगाचे ते माऊली नाही, सुयोगाचे ते माऊली नाही,
बोधी तरुची सावली नाही,
बोधी तरुची सावली नाही, बोधी तरुची सावली नाही.
आग लावा, अरे आग लावा, आग लावा तसल्या वनाला, आग लावा तसल्या वनाला. जिथं बोधी वृक्षच नाही ती झाडं काहीच कामाची नाहीत. आणि म्हणून सुयोग केदार म्हणतात की आग लावा तसल्या वनाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
अरे बुद्धाकडे वळवा म्हणाला, बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
अंगीकार धम्म गुणाला, अंगीकार धम्म गुणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला. बुद्धाकडे वळवा म्हणाला, आम्हाला भीमराव म्हणाला.
कडे वळवा मनाला, आम्हाला भीमराव म्हणाला.